नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. संक्रांत सण झाल्यानंतर आपण हळदीकुंकाला सुरुवात होते आणि हळदीकुंकासाठी असे खास खास बेत रचले जातात आणि तो जर असा खास पदार्थ असेल की जो हिवाळा स्पेशल पण असेल, कुरकुरीत असेल, यम्मी असेल आणि मस्त जाणारा असेल हळदीकुंकासाठी, तर तो हा म्हणजे आजचा पदार्थ आहे, जे अर्थात मटर करंजी आहे. तर त्याच्यासाठी साधारण मी आधी तेलामध्ये थोडंसं मिरची, सात आठ मिरच्या, थोडंसं आलं आणि लसणाचा एक गड्डा असं छानसं बारीक खलबत्त्यात कुटलेलं घातलेलं आहे. मस्तपैकी त्याला परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर साधारण दोन चमचे धणे, जिरं आणि बडीशेप असं ते पण मी थोडंसं मिक्सरला असं कुटून घेतलेलं आहे, पण ओबडधोबड कुटायचं, एकदम बारीक नाही करायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडं हिंग घातलं आहे आणि बाकी कुठलंही वाटण न घालता आपण हा मसाला तयार करतो आहे. याच्यामध्ये आपण हळद, तिखट, धणेपूड, गोडा मसाला असं घालायचं आहे. तर धणेपूड, गोडा मसाला असं तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे घाला. थोडा आमचूर पावडर पण मी याच्यात घातलेला आहे, जेणेकरून या मसाल्याला एकदम मस्त थोडीशी चटपटीत चव पण येईल. तर आता साधारण आपण हा करंजीचा आतला मसाला करतोय, तर मटर करंजी म्हटल्यावर मटर हवेच. तर साधारण एक किलोपर्यंत हे मटार आहेत आणि हे फ्रोझन मटार मी घेतलेले आहे. जे मटार फ्रोझन घेतल्यामुळे त्यांना बॉईल करून घ्यावं लागत नाही, अर्थात शिजवून घ्यावं लागत नाही आणि मग त्याच्यात ओलेपणा राहत नाही. तर म्हणजे जो ओलेपणा असतो फ्रोझन मटारचा तो अशा परतून घेतल्याने कमी होतो आणि जरा छान मोकळं मोकळं असं हे सारण तयार होतं. तर मी याला फक्त मिक्सरमधनं थोडं ओबडधोबड वाटून घेतलं आहे, क्रश केलं अगदी. तर तुम्ही मिक्सरमध्ये एकदम पल्स मोडवर पटकनच चालू बंद करून करून ते क्रश करून घेऊ शकता किंवा तुम्ही चॉपरमध्ये हे जास्त छान करू शकता. तर थोडेसे क्रश केलेलेच असे मटार घाला, जेणेकरून थोडे दाणे लागतील, थोडे क्रश होतील असे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि आपलं हे सारण तयार आहे. खूप झटपट हे सारण तयार होतं. मुख्य म्हणजे हे तुम्ही आदल्या दिवशी वगैरे पण करून ठेवू शकता. जर तुम्हाला ज्या दिवशी कार्यक्रम असेल, वेळ नसेल, तर तुम्ही हे सारण आदल्या दिवशी करून फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवू शकता, जेणेकरून तुमचा वेळ वाचू शकतो. तर असं हे चटपटीत मटारचं सारण तयार आहे. या सारणाचे तुम्ही पराठे पण करू शकता, कचोरी करू शकता, पॅटीसमध्ये पण तुम्ही वापरू शकता आणि असं हे मस्त युनिक असं छानसं सारण तयार होऊन जातं आपलं. तर आता आपण करंज्या करायला घेऊया. तर अर्थातच मी याच्यामध्ये मैदा भिजवलेला आहे, पण तो मैदा साधारण मी साडेतीन ते चार वाट्या इतका घेतलेला आहे. एवढ्या प्रमाणामध्ये भरपूर करंज्या होतात आणि मुख्य म्हणजे असा करंजीचा साचा असला तर त्या करायला आणखी सोप्या पडतात. तर अशा ह्या मी करंज्या करून घेतलेल्या आहे. एकदम पटापट होतात या साच्यामुळे, तर सोपं पडतं काम, थोडंसं हलकं होतं. जे जेव्हा आपल्याला जास्त प्रमाणात करायचं असेल तर नक्की अशा साच्यांचा आपण उपयोग करायला हवा. तर आता मी छोट्या छोट्या याच्या लाट्या करून घेतल्या आहे पिठाच्या. पीठ मळत असताना मी याच्यामध्ये फक्त थोडंसं मीठ घातलं आहे आणि किंचित रवा पण घातलेला आहे. अगदी म्हणजे मी साडेतीन वाट्या मैदा म्हणते आहे, त्याच्यासोबत अगदी पाव वाटी मी रवा पण घातलेला आहे. रव्यामुळे चांगला खुसखुशीतपणा, क्रंचीपणा त्याला येतो, तर थोडासा रवा जरूर घाला. आणि बाकी मग थोडं थोडं पाणी करत घट्टसर हे पीठ मळून घेतलेलं होतं. तर तो व्हिडिओ काही मला दाखवता आलेला नाही आहे, तो सुटून गेलेला आहे. त्यामुळे आता तुम्ही असंच ते लक्षात घ्या. आणि ज्याप्रमाणे आपण बाकीच्या मैद्यांच्या तळणाच्या ज्या गोष्टी करतो, कचोरी वगैरे, त्यावेळेला जसं साधारण भिजवून घेतो तसंच आपल्याला भिजवायचं आहे. आणि मग लाटी लाटून झाल्यावर गोळ्यांची की त्याच्यामध्ये आपण या साच्यामध्ये अशी घालायची आणि याच्यामध्ये साधारण जितकं थोडंसं मावेल असं दोन तीन चमचे आरामात मावतं एवढ्या आकाराच्या या साच्यामध्ये. आणि मग मस्तपैकी याला बंद करून घ्यायचं छान पक्कं आणि बाजूचं जे काही उरलेलं जास्तीचं सारण आहे ते काढून घ्यायचं कडेनी आणि आपल्या करंज्या तयार होतात. एवढ्या प्रमाणात साधारण पस्तीस छत्तीस इतक्या करंज्या तयार होतात. त्यानंतर मी थोडंसं मला कमी वाटलं म्हणून मी आणखी एक वाटी नंतर भिजवलं होतं आणि नंतर त्याच्या करंज्या केल्या होत्या. तर अशा साधारण चाळीस बेचाळीस करंज्या एवढ्या सगळ्या प्रमाणामध्ये, म्हणजे तुम्ही चार ते साडेचार वाट्या जर प्रमाण घेतलं मैद्याचं तर तेवढ्या होतात. तर माणसांप्रमाणे हे कम प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अशा मोठ्या प्रमाणात जेव्हा करायचं असेल तेव्हा असे प्रमाण उपयोगात पडतात म्हणून मी तुम्हाला ते सांगून ठेवलं आणि अशा प्रमाणांचा मग आपल्याला उपयोग पण होऊ शकतो. तर आता आपण तेल आधी छान तापवून घ्यायचं. सगळ्या करंज्या मी एकदम करून घेतल्या आणि मग तळायला घेतल्या आहे, म्हणजे आणखी थोडं काम हलकं होईल या पद्धतीने. आणि मग मस्तपैकी अशा ह्या खरपूस थोड्याशा मंद आचेवर गरम झालेल्या कडकडीत गरम तेलामध्ये नंतर मग मंद आच करून मग तळून घ्यायचे आहे. मुख्य म्हणजे दोन्ही बाजूनी त्यांना व्यवस्थित होऊ द्यायचा, जरा जरा त्यांचा वेळ द्यायचा. साधारण एक करंजी दोन तीन मिनटं अशी आपल्याला एका एका बाजूनी करून घ्यायची. थोडासा वेळ लागतो पण तयार होणारा जो पदार्थ असतो तो त्याचा एंड रिझल्ट एकदम मस्त येतो. खूप खुसखुशीत आणि छान होणारी ही करंजी एकदम बेस्ट पर्याय आहे. तर नक्की एखाद्या हळदी कुंकवाच्या वेळेला किंवा एखाद्या वेगळ्या गेट टुगेदरला तुम्ही जरूर करून बघा. या पद्धतीने कराल तर तुम्हाला ही रेसिपी आणखी आवडेल. नक्की ट्राय करून बघा हा व्हिडिओ आणि ही रेसिपी जर तुम्हाला करण्याची पद्धत आवडली असेल तर जरूर जरूर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपलं हे चॅनल आहे Marathi kitchen in America, Janije Yadnyakaram. तर अशा खास आणि नाविन्यपूर्ण रेसिपींसह आपण भेटत राहूच या. नमस्कार.